मुंबई नाशिक महामार्गालगत असणाऱ्या लाहे भातसानगर या मुख्य रस्त्यावर भले मोठे झाड पडले असून बिरवाडी विभागातील व परिसरातील दळणवळण वाहतूक पूर्णपणे ठप्प पडले असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपतालुका प्रमुख माधव खडकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सदर वाहतूक रस्ता सुरळीत करण्यास विनंती केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, मी माधव खडकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपतालुका अध्यक्ष, शहापूर. आमच्या भागामध्ये भातसानगर येथे हा जो रस्ता आहे हा PWDच्या अंडर आहे आणि समोर तिकडे एक दीर्घायू फार्म हाऊस आहे, तिथे हे झाड गेल्या 2 दिवसापासून पडलेलं आहे. ते ज्या अवस्थेत आहे त्याच अवस्थेत आहे. आज मी सकाळी साहेबांना फोन केला. काल पाऊस जास्त असल्यामुळं काही वेळ नाही भेटला ते करायला. त्याच्यामुळं आज साहेबांना फोन केल्यानंतर साहेबांनी एक दोन कॉन्ट्रॅक्टरांची नावं सांगितली की मी त्यांना सांगितलेलं आहे. इथून अक्षरशः तुम्ही जर बघितला तर बाईकसुद्धा काढता येत नाही आहे. लोकांच्या अक्षरशः हाल झालेले आहेत. तरी कृपया करून लवकरात लवकर हे झाड प्रशासनाने काढून घ्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.